नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर माझे बरेच मराठी व्याकरणावर व्हिडिओ मी पाठवलेले पण आहे, तुम्ही बघितलेले पण असाल. ज्या पद्धतीनं मराठी भाषेमध्ये या मराठी व्याकरणामध्ये शब्दाच्या जाती व शुद्धलेखनाचे नियम किंवा जसे काळ ह्या सगळ्या गोष्टीची जशी जरूरत आहे, तसेच संधी, वाक्याचे पृथक्करण ह्या सगळ्या गोष्टीचे सुद्धा तसेच आवश्यक आहे आणि ते मराठी व्याकरणामध्ये शिकावंच लागते. तर तर मग आज आपण संधी या विषयावर अभ्यास करणार आहोत. या म्हणजे संधी या विषयाबद्दल तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. ठीक आहे. तर संधी कशाला म्हणायचं, नेमकं काय आहे संधी? तर मराठी भाषेमध्ये संधी याला म्हणतात की एकापुढे एक आलेले दोन वर्ण एकत्र येण्याच्या प्रकारास संधी असे म्हणतात. मग त्यामध्ये त्याचे प्रकार आहेत. संधी कशाला म्हणतात? एकापुढे एक आलेले दोन वर्ण एकत्र येण्याच्या प्रकाराला संधी असे म्हणतात. तर मग आता त्यामध्ये संधीचे प्रकार आहेत, जसं स्वर संधी आहे, व्यंजन संधी आहे, विसर्ग संधी आहे. मग आता स्वर संधी कशाला म्हणतात? तर एकमेकापुढील दोन स्वर एकत्र आले. आता स्वर या अगोदर तुम्हाला स्वर किती आहेत सांगितलेले आहे मी, बारा स्वर आहेत. स्वरादी चार आहेत, दोन प्लस दोन, आणि व्यंजन चौतीस आहेत. असे एकूण जे वर्ण आहे ते पन्नास वर्ण आहेत मराठीमध्ये. तर ते जे आहेत की स्वरसंधी, व्यंजनसंधी आणि विसर्गसंधी, आता या तीन प्रकारचा आपल्याला वेगवेगळा अभ्यास करायचा आहे. तर स्वरसंधी कशाला म्हणतात की एकमेकापुढील दोन स्वर एकत्र मिळतात तर त्याला आपण स्वरसंधी म्हणतो. उदाहरणार्थ स्वर प्लस स्वर. आता फॉर एक्झाम्पल रमेश, रमेशचा जर आपण विग्रह केला, फोड केली, तर पहा नीट लक्ष द्या की रमा अधिक ईश, त्याचा जर एकत्र केलं तर त्याला होईल रमेश. रमा अधिक ईश म्हणजे रमा रमा माचा शेवटी अ यायला लागले आणि इकडं ईश ई हे दीर्घ आहे, म्हणजे ई पण स्वर आहे आणि अ पण स्वर आहे, म्हणजे अ अधिक ई म्हणजे दोन्ही बी स्वर एकत्र आलेत, म्हणूनच त्याला आपण स्वर संधी म्हणतो. त्यानंतर आहे व्यंजन संधी. मग दोन वर्णापैकी पहिला वर्ण व्यंजन किंवा दुसरा वर्ण व्यंजन असेल किंवा व्यं दोन्ही स्वर जर व्यंजन जरी असतील तरी त्याला आपण व्यंजन संधी म्हणतो. तर उदाहरणार्थ घ्या, उदाहरणार्थ आपण सदानंदची जर फोड केला तर सदानंदची फोड कशी होईल? स अधिक लंगड त म्हणजे अर्ध त, स अधिक स त अधिक आनंद, सत अधिक आनंद, त्याचा जर जोड शब्द केला तर सदानंद होतो. म्हणजे त अधिक अ, त म्हणल्यानंतर इकडं काय आलेलं आहे? सदा, सत अधिक आ, अ अधिक आ, हे दोन्ही बी स्वर आलेले आहेत एका जागी. आणि म्हणजे इकडं पहिलं त आलेले आहे, त हे व्यंजन आहे आणि इकडं आ जे आहे ते काय आहे? स्वर आहे. म्हणजे एक व्यंजन आणि एक स्वर आलेले आहे, म्हणून याला आपण व्यंजन संधी असे म्हणतो. दुसरं घ्या उदाहरण, उल्लंघन घ्या. उल्लंघनचा जर विग्रह केला तर उत अधिक लंघन म्हणजे अ अधिक ल, अ काय आहे? स्वर आहे, ल काय आहे? व्यंजन आहे. म्हणजे स्वर अधिक व्यंजन हे दोघांचं एकत्रित आलेले आहे आणि तिथून जोड शब्द बनला म्हणजेच उल्लंघन असा शब्द बनलेला आहे. तर अशा स्वर जे दोन स्वर एकत्र आले त्याला स्वरसंधी, आणि दुसरा व्यंजन संधीमध्ये पहिला स्वर येवो या व्यंजन येवो काही येवो, म्हणजे एक स्वर एक व्यंजन आलं तरी त्याला आपण व्यंजन संधी म्हणतो. उदाहरणार्थ दोन्ही जरी व्यंजन जरी आले तरी आपण त्याला व्यंजन संधीच असे म्हणतो. आता तिसरा आहे विसर्ग संधी. मग विसर्ग संधी म्हणजे पहिला वर्ण हा विसर्ग असून दुसरा वर्ण हा स्वर असतो किंवा व्यंजन असतो, त्याला विसर्ग संधी असे म्हणतात. उदाहरणार्थ आता निराधार, तर निर नी जे आहे ते सुरुवातीला आपल्याला विसर्ग येईल, म्हणजे न नला पहिली वेलांटी आणि त्याला जे विसर्ग आपण देतो दोन टिंब, जसं अम आहा आहे ना तसं, तर ते अधिक आधार त्याच्यापासून निराधार बनतो. किंवा दुःख, दुकाळ, दुष्काळ, दु अधिक काळ त्यापासून दुष्काळ, म्हणजे असं विसर्ग जे आहे त्या विसर्ग प्लस व्यंजन किंवा विसर्ग प्लस स्वर यापासून जो जोड शब्द बनतो त्याला आपण विसर्ग संधी असे म्हणतो. संधीचे आता काही नियम आहेत पहा. तर ते नियम अशा प्रकारचे आहेत की दोन समजा सजातीय स्वर एका पुढे एक आले असता त्याचा संधी होऊन त्याबद्दल त्याच जातीतील दीर्घ स्वर होतो. तर उदाहरणार्थ सूर्य अधिक अस्त, सूर्यास्त, म्हणजे तिथं काय आलेलं आहे, अ अधिक अ बरोबर आ झालेलं आहे. म्हणजे सूर्य शेवटी येला शेवट म्हणलं तर अ येते बघा, सूर्य अ आलं प्लस अस्त अ आलं, म्हणजे अ अधिक अ बरोबर आ झाला. त्याचा दोन जोड शब्द काय झाला, सूर्यास्त, सूर्यास्त म्हणजे आ आला तिथं, अ अधिक अ बरोबर आ, अशा पद्धतीनं त्याचा पोट शब्द, त्याला पोट शब्द म्हणतात. आणि जवळ येणारे असे सजातीय जे स्वर आहेत ते अ अ अ अधिक अ बरोबर आ, अशा अशा पद्धतीनं त्याचा संधी झाला सूर्यास्त. किंवा परीक्षार्थी, आता परीक्षा एक शब्द सिंगल शब्द लिहिला तर आपण परीक्षा असं लिहितो, पण जे परीक्षा देणारा आहे तो परीक्षार्थी आहे, तर परीक्षार्थी लिहिण्यामध्ये आपल्याला तर तिथं दोन जे स्वर आहेत ते एका जागी येऊन त्याचा बनतो. समजा परीक्षा अधिक आर्थी, तर यापासून परीक्षार्थी असा शब्द बनतो. तर म्हणजे आ अधिक अ हे तिथं स्वर, दोन्ही स्वर सजाती एकत्र येतात. दुसरा आहे अ किंवा आ स्वरामुळे ई उ ऋ हे ऱ्हस्व किंवा ई उ हे दीर्घ स्वर आले तर त्याबद्दल अनुक्रमे ए ओ आर येतात. समजा दोन, समजा आता संधीचा विग्रह करत असताना इकडं ई आलेले असेल, तिकडं उ आलेले असेल, किंवा इकडं उ आलेले असेल, तिकडं ई आलेले असेल, तरी त्याचा जो शेवटी बनणारा जो संधीमध्ये आहे ते काय बनतो, ई किंवा ओ बनतो. त्याचं एखादं आपण उदाहरण बघूया आपण त्यामध्ये की कसं आहे की काय नेमकं कसं होते ते. तर बघा आता ईश्वर इच्छा, ईश्वर इच्छा असेल ईश्वरेच्छा असं लिहित असताना ईश्वर अधिक इच्छा असं आपण लिहितो, मग त्याला आपण ईश्वरे इच्छा म्हणजे त्याच्यातला ई निघून जातो आणि वरी मात्रा बनतो, रला मात्रा बनतो, म्हणजे ईश्वरे इच्छा असं होतो. तर किंवा दुसरा बघा सुरेश. आता सूर अधिक ईश, सूर अ अधिक ई, अ अधिक ई बरोबर ए बनलेले आहे, म्हणजे त्याचा उच्चार कसा यायला लागला आहे, सुरेश, ए यायला लागला आहे. इकडं अ अधिक ई आहे तर त्याचा तिकडं काय आला, ए बनलेले आहे. म्हणजे अशा पद्धतीनं याच्यातला संधीचा आपल्याला पोटप्रकार, पोटशब्द, जवळ येणारे सजातीय विजातीय किंवा सजातीय स्वर असे आणि त्याची संधी काय बनतोय यावर आपल्याला चांगला अभ्यास करून लक्ष द्यावं लागतं आहे आणि परीक्षेमध्ये हमखास याचे गॅरंटेड मार्क असतात. कारण हे जर आपल्याला व्यवस्थित जर अभ्यास केला तर याचे मार्क नक्कीच मिळू शकतात, त्यात चूक व्हायची काहीच हे नसते. त्यामध्ये अजून नियम आहे की अ किंवा आ स्वरापुढे ए किंवा ए स्वर आल्यास त्याबद्दल आय येतो. उदाहरणार्थ एक एक. आता एक अधिक एक, आपण एक अधिक एक असं लिहितो का नाही, तर एक एक लिहितो, म्हणजे एक एक अ अधिक अ बराबर काय आलं तिथं, अ अधिक ए बराबर काय आलं, ऐ, एक एक. मग आपण काय करतो, ये येडक्याचं ये, मग क काढतो, त्याच्यावर दोन मात्रे देतो आणि अजून क काढतो, म्हणजे एक एक असं, म्हणजे ए त्याचा उच्चार होतो, म्हणून त्याला त्या नियमामध्ये आपल्याला एचा उच्चार येतो. अ किंवा आ स्वरापुढे ओ किंवा औ स्वर आल्यास त्याबद्दल आव होतात. आता उदाहरणार्थ जलोघ, वन औषधी, वन अधिक औषधी, अ अधिक औ बरोबर औ, म्हणजे वन वनो औषधी, म्हणजे व काढून न वर दोन मात्रे देतो आपण आणि मग नंतर श षटकोनाचा आणि धी काढतो, वन औषधी. तसं आपण त्याचा विग्रह जर केला तर त्याचं काय होईल, वन अधिक औषधी अशा पद्धतीचं होऊ शकतो. त्यापुढे ई उ रू या ऱ्हस्व किंवा ई उ या दीर्घ स्वरापुढे कोणताही विजातीय स्वर आल्यास त्या जागी अनुक्रमे ये व र येतात आणि त्यानंतर पुढील स्वर मिळतो. उदाहरणार्थ बघा, प्रित्यार्थ. प्रित्यार्थ जर लिहायचे झाले असेल तर कसं लिहावं लागेल? त्याचा प्रीती अधिक अर्थ, त्यात प्रित्यार्थ होऊ शकते. म्हणजे ई अधिक अ बराबर य आणि मग य अधिक अ बराबर य, म्हणजे अर्धा य येते तर तिथं पूर्ण य येण्यासाठी य येते, म्हणजे प्रित्यार्थ. तर तर दोन्हीचा जर विग्रह जोड शब्द जर लिहिला, तिथं संधी लिहिली तर तिथं प्रत्यार्थ येतो. आता समजा किती अधिक एक, कित्येक लिहा झालं तर किती, त्याचा विग्रह कसा होईल? किती अधिक एक म्हणजे कित्येक, त्याचंसुद्धा तसंच आहे. अजून पितृज्ञा, पितृज्ञा, पितृज्ञा लिहिण्यासाठी आपण काय करतो? पितृ अधिक आज्ञा. मग आज्ञा हा वेगळा शब्द झाला आणि पितृ हा वेगळा शब्द झाला. तर त्याचं एकत्रित करण्यासाठी आपण त्याचा जर संधी विग्रह केला किंवा संधी जोडली आपण त्याला, तर तिथं काय होईल? ऋ अधिक आ बरोबर अर्ध र आणि र अधिक आ बरोबर रा, म्हणजे पित्रा आज्ञा, पित्राज्ञा. तिथं काय होईल मग आता? पित्राज्ञा. प पला वेला पहिली वेलांटी आणि दुस त्र त्याला एक काना आणि ज्ञा, असा पित्राज्ञा होतो. म्हणजे पित्राज्ञा हे संधी संधीचा प्रकार आहे आणि हा जर विग्रह केला तर तिथं पितृ अधिक आज्ञा असा होऊ शकतो. मग त्यानंतर आता ए आय ओ यापुढेही जर असे स्वर आले असतात, अव आय औ असा होऊ शकतो. उदाहरणार्थ नयन, ने अधिक अन बरोबर नयन. कधी कधी संधी होणाऱ्या दोन स्वरापैकी पहिला स्वर जर समजा कायम राहून दुसऱ्या स्वराचा लोप होतो, त्यास पूर्ण रूप संधी असेही म्हणतात. झाले अधिक असे, मग त्याच्यात काय लोप व्हायला लागले बघा आता. झाले अधिक असे, झाले अधिक असेमध्ये डायरेक्ट त्याचा जोड शब्द काय होईल? झालेस, म्हणजे त्यातला अ जे आहे तो काय होतोय? लुप्त होऊन जातो. म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारचे आहेत हे संधीचे नियम जे आहेत, त्याचा आपण वापर करून हे करतोय. कधी कधी संधी होणाऱ्या दोन स्वरापैकी दुसरा स्वर कायम राहून पहिल्या स्वराचा लोप होतो, अशा पररूपी संधी असे म्हणतात. म्हणजे आता कोणता आपण याच्या अगोदर बघितला तो म्हणजे पूर्वरूपी आणि पररूपी. पररूपीमध्ये काय येईल? आता समजा उदाहरणार्थ एखादी गोष्ट हातून गेली किंवा हातून हा शब्द हे केला तर त्याचा विग्रह करत असताना हात अधिक ऊन, मग तिथून हातून हा शब्द तयार होतो. आता घरी, घरी हा शब्द जर आपण विग्रह केला तर घर अधिक इडलिंबूचं ई, म्हणजे घर अधिक ई बरोबर घरी. म्हणजे असे जेव्हा शब्द येतात त्यावेळेस त्याचा आपल्याला नीट अभ्यास करूनच लिहावा लागतो. मग हे झालं स्वर संधीचे नियम. आता व्यंजन संधीचे नियम बघा. पहिल्या पाच वर्गातील अनुनासिकाखेरीज कोणत्याही व्यंजना कठोर व्यंजन आल्यास पहिल्या व्यंजनाबद्दल त्याचाच वर्गातील पहिले कठोर व्यंजन येते. आता उदाहरणार्थ एखादा शब्द घ्या, शरदकाला, शरदकाल म्हणजे शरद अधिक काल बरोबर तिथं काय यायला लागले, लंगड द अधिक लंगड क बरोबर त. शरदकाल, शरदकाल म्हणजे तिथं सरळ शरद अधिक काळ हे दोन वेगवेगळे शब्द असताना तिथं त मध्येच आलेले आहे. म्हणजे त ते कुठून बनलं मग, तर लंगड द अधिक क बरोबर त बनलं, अर्ध त म्हणजेच लंगड त, मग लंगड त अधिक क बरोबर तक असं बनलेलं आहे, म्हणजे शरदकाल. असा ह्या गोष्टीचा सगळा विचार करावा लागतो आपल्याला. आणि नंतर मग त्याच्यामध्ये बी जे मागं मी आपण सांगितलं होतं की जेव्हा वर्णामध्ये वर्ण हे वेगवेगळे प्रकारचे असतात, जसं मृदा, तालव्य, ओष्टव्य, कंठ्य, हे असे वेगवेगळे वर्ण असतात. जसं आता कंठ्यामध्ये कोणतं येते, क ख ग घ कंठ्यवर्णामध्ये येते, ओष्ठेमध्ये आहेत बरंच, आणि दंतओष्ठेमध्ये पण आहे. दंतओष्ठेमध्ये कोणता येतो, व येते. तर हे असे जे आहेत तर याच्यामध्ये आता जेव्हा व्यंजन संधीमध्ये त्याचा उपयोग होतो बघा. पहिल्या पाच वर्गातील अनुनासिकेखेरीज कोणताही व्यंजनापुढे मृदुवर्ण स्वर किंवा मृदू व्यंजन आल्यास त्या व्यंजनाबद्दल त्याच्याच वर्गातील तिसरे व्यंजन येते. उदाहरणार्थ आता अप अधिक ज म्हणजे अब्ज, किंवा सत अधिक आचार सदाचार, म्हणजे इथं काय झालं? अप अधिक ज म्हणजे अर्ध प म्हणजे लंगडं प अधिक लंगडं ज बरोबर आहे ब झालं तिथं. प आणि ज ह्या दोन शब्दाला जोडल्यामुळं काय तयार झाला तिथं? ब तयार झाला. आणि अर्ध ब अधिक ज म्हणजे तिथं बज, म्हणजे जला ब जोडल्या गेले म्हणजे अब्ज. अप अधिक ज तिथं अब्ज असा शब्द आलेला आहे. हे आपल्याला व्यंजन संधीमध्ये पाहायला मिळते. तर अशा प्रकारे व्यंजन संधी, स्वर संधी, विसर्ग संधी असे तीन संधीचे आपण प्रकार बघितलेले आहे. तर आज आपण हा चॅप्टर इथंच थांबवूया. धन्यवाद.